तुम्हीही तुमच्या पहिल्या घराचं स्वप्न पाहताय? एक असा प्रकल्प जो तुमचे स्वप्न सत्यात उतरवेल. ग्रीन सिटी नेरळ. नेरळ स्टेशनच्या अगदी हाकेच्या अंतरावर. शाळा, hospital, super market, gym, club house, cricket turf अशा अनेक अत्याधुनिक अम्युनिटीज. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अडीच लाखांची सबसिडी, झिरो स्टॅम्प ड्युटी. प्रधानमंत्री आवास योजनेची पहिली घराची लॉटरी आता सुरू झाली आहे. ग्रीन सिटी फर्स्ट होम लॉटरीचा आजच भाग व्हा आणि स्वप्नातील घर जिंका. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा नऊ आठ तीन नऊ आठ तीन सहा आठ तीन आठ. रायगड जिल्हा पोलिसांनी नुकताच धडाकेबाज कारवाई करत अलिबागमध्ये अवैधरित्या देहविक्रीचा व्यवसाय करणाऱ्यांवर धडक कारवाई केली आहे. अलिबाग शहरात शान हॉटेल oyoच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय तेजीत सुरू असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाला मिळाली होती. त्यानुसार पोलीस विभागानं सापळा रचून धाड टाकत हॉटेल मालक आणि त्यांच्या पत्नीला ताब्यात घेतलंय. सत्तावन्न वर्षीय शैलेश प्रभाकर तांडेल आणि त्यांची पत्नी या दोघांना ताब्यात घेण्यात आलंय आणि ते चेंढरे येथे राहणारे आहेत. अलिबाग तालुक्यातील चेंढरे येथे असणाऱ्या शान हॉटेल oyoमध्ये लॉजिंग व्यवसाय म्हणून सुरू होता. मात्र या हॉटेल oyo lodging व्यवसायाच्या नावाखाली देहविक्रीचा व्यवसाय सुरू असल्याची माहिती अलिबाग शाखेचे स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक बाळा खाडे यांना त्यांच्या खबऱ्यांकडून मिळाली होती. त्यानुसार खाडे यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांना माहिती देताच घारगे यांनी एक पथक नेमण्यास सांगितलं. त्यानुसार पोलीस खाडे यांनी एक पथक तयार करत सुरुवातीला आपल्याच एका सहकार्याला शान हॉटेल oyoमध्ये खोटे ग्राहक म्हणून पाठवण्यात आलं होतं. दरम्यान पोलिसांना मिळालेली खबर ही खरी असल्यानं पोलीस पथकानं थेट हॉटेलमध्ये घुसून धडक कारवाई केली. सदरची कारवाई यशस्वी झाल्यानं उपविभागीय पोलीस अधिकारी विनीत चौधरी, पोलीस निरीक्षक किशोर साळे अलिबाग यांना माहिती देताच घटनास्थळी पोलीस हजर झाले होते. तर घटनास्थळाचा पंचनामा करत सदरील ठिकाण शान हॉटेल oyo लॉजचे मालक शैलेश प्रभाकर तांडेल आणि त्यांची पत्नी या दोघांना चेंढरे अलिबाग येथून ताब्यात घेण्यात आलंय. यावेळी अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर्ड नंबर दोनशे सेहेचाळीस दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे त्रेचाळीस तीन पाच सह अनैतिक व्यापारास प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे छप्पन्नचे कलम तीन चार आणि पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला असून अधिक गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस बाळा खाडे हे करत आहेत. दरम्यान या कारवाई प्रकरणी रायगड पोलीस स्थानिक गुन्हे शाखा अलिबाग पोलीस विभागाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. Maharashtra News twenty four साठी अजय गायकवाड, रायगड.